वरती गेल्यावर शानपणा करू नको.
नाही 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 मामा, चल, नाही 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 करणार.
वर गेल्यावर उशाळपणा करू नको, पहिले सांगतो.
नाही मामा, नाही मामा, नाही करत. मला पोरगी बघायची, चल.
बेल वाजव रे.
बाळा, बघ बरं कोण आले पाहुणे दारात. मला बघायला पोरगा आलंय. या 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 या, बसा.
बस रे, बस बस, बसून घे.
काय घेणार, पाणी, चहा?
पाणी पाणी घेऊ. काय एवढं घाबरते?
अरे मामा, पोरगी आली, कसं होते?
पोरगी काय पूर्ण करणार आहे का? थांब इकडे गपचूप, नको चिटकू. झटकू नको माझ्यासारखं.
ए अरे
अरे झटकू नको ना.
मामा, पोरगी आल्यावर कसं होईल?
अरे
घ्या घ्या, पाणी घ्या.
मामा, मला हिच्या सोबतच लग्न करायचंय मामा.
बर बर, ठीक आहे.
मामा, तू काही कर.
रुको जरा, सबर करो.
बर, झटकू नको.
बोल.
तुमच्या मुलीला गाणं घेणं येतं का?
लय सुंदर गाते ती, तिचा आवाज लय मधुर आहे.
मामा, मला आवडली बरं का पोरगी.
थांब थांब थांब, पोरगी आवडली, ठीक आहे. तुमची मुलगी जेवण बनवू शकते का?
ए मामा, तुला काय करायचं द्यायचंय? मी बाहेर आणून खाईन ना. मला फक्त लग्न करायचंय.
ए तू गप.
मामा, ऐक तू.
शेवटची गोष्ट आणि फक्त एकच प्रश्न, त्याच्यानंतर डंगळ ठरेल. तुमच्या मुलीला एक गाणं म्हणायला लावा की.
अरे मामा, तुला गाण्याची काय करायचंय? मला लग्न करायचंय, माझं लग्न होते ना.
गप.
पोरी, गाणं गा ग जरा.
गाणं म्हणू आजीबाई?
हो.
म्हणत्या, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन गए.
आजीबाई, हिच्या आवाजाला काय झालंय?
अहो, थोडा आवाज बसलाय तिचा.
असा एवढा आवाज?
आता काय म्हणावं, ते काल जरा जास्तच तिने आईस्क्रीम खाल्लंय.
आजीबाई, तुमच्या मुलीचा चेहरा दाखवा ना, चेहरा बघणं महत्वाचं आहे.
ए मामा, अरे तुला चेहऱ्याशी करायचंय काय? मला लग्न करायचंय. तू गप्प ना. मला लग्न करायचं बरं का. मी तुला मारून टाकीन, तुला सांगतोय.
चेहरा बघणं खूप गरजेचं असतं, कळालं का?
अरे मामा,
चेहरा दाखवा तिचा.
हा, थांबा जरा, सांगते पोरीला चेहरा दाखवायला. पोरी, जरा चेहरा दाखव ग तुझा.
Run.
ए मामा, वाचलो बाबा आपण, लय घाण वाचलो बाई.
तुलाच लय घाई होती लगीन करायची, कळालं ना आता? निघ.
जाऊ दे आता, जाऊ आपण. चल लवकर निघ, गाडी काढ, गाडी काढ.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं.